नमस्कार, मी सुनील घनवट, मंदिर महासंघाचा राष्ट्रीय संघटक. अहील्यानगर जिल्ह्यामधल्या मढी देवस्थानाच्या संदर्भात आणि त्या ठिकाणच्या ग्रामपंचायतीने तीन चार दिवसांपूर्वी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला की मढी देवस्थानची जी यात्रा आहे त्या कालावधीमध्ये मुस्लिम धर्मियांना त्या ठिकाणी स्टॉल लावण्यासाठी त्यांनी प्रतिबंध केलेला आहे. अर्थात हा निर्णय का झालेला आहे की त्या ठिकाणी येणारे हे मुस्लिम जे विक्रेते आहेत त्या ठिकाणच्या प्रथा परंपरांचं पालन करत नाही, त्यांची मुजोरी त्या ठिकाणी असते आणि अशा तक्रारी अनेक ग्रामस्थांच्या त्या ग्रामपंचायतीकडे आलेल्या होत्या आणि सर्वानुमते ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी एक ठराव करून या गोष्टीला विरोध केलेला आहे आणि त्या ठिकाणी अशा प्रकारची विक्री करण्यासाठी प्रतिबंध दिले केलेला आहे. या ठिकाणी या निर्णयाचं मंदिर महासंघाच्या वतीने आम्ही हार्दिक स्वागत करतो आणि मढीच्या ग्रामपंचायतीचं समर्थन करतो, या निर्णयाचं समर्थन करतो. कारण मुळातच हे मंडळी आमच्या देवाला मानत नाहीत, मूर्तीपूजा त्या ठिकाणी करत नाहीत आणि त्या ठिकाणी अनेक जण मांसाहार करून येतात. आमच्या त्या देवाला मांसाहार चालत नाही, त्या ठिकाणचं पावित्र्याचा भंग होतं, म्हणून हा मढी ग्रामपंचायतीने घेतलेला निर्णय स्वागतार्ह आहे. आज हे सगळे मंडळी स्टॅम्प पेपरवरती लिहून देणार आहेत का आम्ही या देवाला मानतो आणि त्याचा आम्ही प्रसाद खातो, या ठिकाणी हिंदू धर्मातल्या परंपरांना आम्ही मानतो. जर असं असेल तर त्याचा विचार केला जाईल, अन्यथा ग्रामपंचायतीने घेतलेला निर्णय स्वागतार्ह आहे. मंदिर महासंघाकडनं पुन्हा एकदा त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि मढी ग्रामपंचायतीचा त्या देवस्थानाचा आदर्श घेऊन महाराष्ट्रातल्या नाही तर प्रत्येक देशातल्या प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचा निर्णय झाला पाहिजे असं या ठिकाणी सांगतो. नमस्कार.